बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात करण्यात आलेल्या भीक मागो आंदोलनाची. सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी पिंपरी चिंचवड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून फिनोलेक्स चौकापर्यंत भीक मागून आंदोलन करण्यात आले आणि भीक मागून जमा झालेले पैसे हे आयुक्त शेखर सिंह यांना देण्यासाठी आंदोलक पुन्हा पालिकेच्या गेटवर आले, परंतु गेट न उघडल्याने अनेक आंदोलकांनी गेटवरून उड्या मारून आत प्रवेश केला व आयुक्त शेखर सिंह यांच्या कामावर नाराजी व्यक्त करत निषेध व्यक्त केला. या आंदोलनात पिंपरी चिंचवड शहरातील मोशी येथे उभारण्यात येत असलेल्या छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारणीत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप यावेळी आंदोलकर्त्यांनी केला. या आंदोलनात शहरातील सामाजिक संघटनेचे सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, मारुती भापकर, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष तुषार कामठे, अजित गव्हाणे, सुलक्षणा धर, उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे शहर अध्यक्ष सचिन भोसले, सुलभा उबाळे, संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, अरे हल्ला बोल, हल्ला बोल. छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी जय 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 शिवाजी, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
भीक द्या, आयुक्ताला भीक द्या, भीक द्या, भीक द्या, आयुक्ताला भीक द्या.
महानगरपालिकेमध्ये मागच्या दोन अडीच वर्षापासून प्रशासकीय राजवट या ठिकाणी सुरू आहे. आयुक्त शेखर सिंह यांच्या काळामध्ये ते आणि त्यांचं प्रशासन भ्रष्ट मार्गाने या महापालिकेचा कारभार करतंय. दिवसा ढवळ्या करदात्या नागरिकांच्या तिजोरीवरती दरोडा घालण्याचं काम आयुक्त आणि त्यांचं प्रशासन वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये वेगवेगळ्या ठेक्यांमध्ये करते असं आमचं स्पष्ट मत आहे. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचं जे शिल्प आहे, शंभर फुटी पुतळा मोशी या ठिकाणी उभारण्यात येत आहे, त्यामध्ये देखील भ्रष्टाचार झालाय असं आमचं स्पष्ट मत आहे. सव्वीस ऑगस्टला त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचे जे काही पार्ट आहे, भाग आहेत, ते आणून ठेवलेले असताना त्याला तडे गेले. ही बाब प्रसार माध्यमांनी दाखवल्यानंतर आयुक्त सपशेल खोटे बोलले की हे जे काही पार्ट आलेले आहेत ते पार्ट इथं आलेले नसून ते दिल्ली या ठिकाणी त्यांच्या राम सुतार यांच्या कारखान्यात ते आहे, आणि कोणतरी दिशाभूल करताय अशा प्रकारे ते खोटं बोलले. त्याच पद्धतीने पुतळ्याची जी किंमत आहे ती जवळपास बत्तीस कोटी लावण्यात आलेली आहे. आमचं असं मत आहे की तो पुतळा छत्रपती शंभूराजांचा बारा ते चौदा कोटी रुपयामध्ये तो व्हायला हवा. मात्र यांनी फुगवून त्याच्या किमती दाखवून यामध्ये काही लोकप्रतिनिधी आणि आयुक्त आणि त्यांचं प्रशासन पैसे डल्ला मारण्याचं काम करत आहे असं आमचं मत आहे. त्या ठिकाणी जो चौतारा आहे त्या चौताऱ्याच्या कामाला सुरुवातीला जी जागा निवडली ती जागा योग्य नव्हती. सल्लागार काय करत होते, सल्लागारांना दोन टक्के रक्कम दिली जाते. सल्लागार त्या ठिकाणी सपशेल अपयशी ठरले आणि महाकोटी महापालिकेचे सहा कोटीचं नुकसान झालं. पुढचा दुसऱ्या आता नव्याने ज्या ठिकाणी पुतळा उभारला जाणार आहे त्या ठिकाणी देखील पंधरा कोटी रुपये प्रशासन खर्च करतंय. त्याच्यावरती पांघरून घालण्याकरता छत्रपती संभाजी महाराजांचे मामा हंबीरराव मोहिते यांचा पुतळा सुरुवातीच्या त्या चौथऱ्यावरती उभारायचा अशा प्रकारची भूमिका प्रशासनाची आहे. तसेच अंडरपास करायचा आणि पुन्हा ते काम देखील धनेश्वर ठेकेदाराला जो यांचा जावई आहे, आयुक्तांचा आणि ते प्रशासनाचा जावई आहे, त्यालाच हे काम द्यायचं. धनेश्वरच्या जर पूर्व इतिहास तपासला तर शीतलबागचा पूल जो आहे जो सत्तर लाखाचं एस्टिमेट होतं त्यामध्ये जवळपास साडेसात कोटी रुपयापेक्षा अधिक रक्कम त्याला अदा केली. त्याचे संपूर्ण शहरामध्ये किती कामं चाललेत, त्यांनी सुरुवात दहा वर्षापूर्वी करताना त्याचा टर्नओव्हर किती होता, तो पात्र होता का, तो पात्र होताना त्यांनी काय कागदपत्र दिले, ते बोगस आहेत का, याची सगळ्याची तपासणी आयुक्तांनी केली पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे. हे सगळं प्रकरण भ्रष्टाचारात विरहित झालं पाहिजे. छत्रपती शंभूराजांचा शंभर फुटी भव्य दिव्य पुतळा उभा राहिला पाहिजे, तो दर्जेदार, टिकाऊ, चिरस्थायी टिकेल अशा प्रकारचा तो पुतळा झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही आयुक्तांना केलेली आहे. आयुक्तांनी जर आमचा विषय, आमच्या मागण्या गांभीर्याने घेतला नाही तर या पुढच्या काळात शंभू भक्त आणि शिवभक्तांच्या तीव्र असंतोषाला आयुक्ताला सामोरे जावे लागेल अशा प्रकारचा इशारा आम्ही देत आहोत.
मुळात पहिल्यांदा ज्या जागेवरती पुतळा उभं करायचं त्यांनी ठरवलं ती जागा चुकीची होती. लोकांचा त्यावेळेस विरोध होता आणि अनेकांनी त्यावेळेस विरोध केला, परंतु त्यांचा विरोध न जुमानता त्यावेळी ज्यांना कुणाला हा पुतळा उभा करायचा होता त्या प्रशासन असेल किंवा पक्षाचे नेते भारतीय जनता पार्टी यांनी त्या ठिकाणी तो पुतळा चुकीच्या ठिकाणी उभारण्याचा घाट घातला. आज जवळपास सहा साडेसहा कोटीचा खर्च त्या तिथं तिथं झालेला आहे आणि आता पुन्हा ना जागा बदलली आणि बदललेल्या जागेवरती पुन्हा त्याची कॉस्ट वाढवली. म्हणजे आज आमच्या माहितीप्रमाणे पंधरा सोळा कोटीचा तो चौथरा आज तिथं झालेला आहे. आणि हे सगळं होत असताना नुकतीच छत्रपती शिवरायांचा जो पुतळा मालवणला कोसळला आणि त्याच्यामुळे तीव्र संताप सगळ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, नागरिकांमध्ये आहे. आणि असं असताना काही प्रसारमाध्यमांनी, काही पत्रकारांनी आणि काही टी व्ही चॅनलनी या पुतळ्याच्या ठिकाणी जिथं हे काम चालू आहे चौथऱ्याचं त्या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर असं लक्षात आलं की तिथं संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे काही पार्ट्स काही दिवसापूर्वी तिथं आलेले आहेत, आठ नऊ महिन्यापूर्वी त्या पार्ट्सला तडे गेलेले आहेत. आणि हे जेव्हा निदर्शनात आल्यानंतर आयुक्तांनी त्याच्यावरती ताबडतोब संध्याकाळी खुलासा केला. वास्तविक आयुक्तांनी खुलासा करताना तिथं साईटवर जायला पाहिजे होतं, ॲक्च्युअल परिस्थिती पाहायला पाहिजे होती आणि मग खुलासा करायला पाहिजे होता. पण तसं न करता त्यांनी असं सांगितलं त्या खुलासामध्ये की मुळात हे पार्ट्स इथं आलेच नाहीत, हे अजून ते दिल्लीलाच आहे. म्हणजे आयुक्त तिथं खोटं बोलले. आणि जर अशा पद्धतीने पुतळ्याचे पार्ट्स तिथं आले असतील आणि त्याच्यामध्ये तडे गेले असतील तर आमची मागणी अशी आहे, ज्या ठेकेदारांना हे काम दिलं गेलं त्या ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे, ज्या अधिकाऱ्यांनी हे काम करून घेतलं त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी. परंतु आयुक्त त्याला पाठीशी घालतात, आयुक्त स्थानिक आमदारांच्या प्रेशरमध्ये काम करतात, त्याच्यामुळे आयुक्त तशा प्रकारची कारवाई करण्याची मानसिकता त्यांची नाही. आमची आता भूमिका अशी, आज आम्ही भीक मागून या ठिकाणी प्रशासनाला त्या ठिकाणी पैसे देण्याची भूमिका घेतली, कारण महापालिकेच्या प्रशासनाला संभाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खायचे, इतकी वाईट परिस्थिती आणि त्याच्यामुळे तीव्र संताप लोकांच्या मनामध्ये आहे. आज आयुक्तांची आम्ही भेट घेतली, आयुक्तांना आम्ही सांगितलं की आतापर्यंत झालेल्या कामाची चौकशी झाली पाहिजे, जे काही एस्टिमेट फुगवलं गेले त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये शंका आहे, त्याच्यावरती ताबडतोब आपण चौकशी समिती नेमावी आणि ते चौकशी करून संबंधित लोकांवरती कारवाई करावी. आणि ज्या ठेकेदाराने अशा पद्धतीने चुकीचं काम केलंय, मुळात धनेश्वर नावाच्या धनेश्वर कन्स्ट्रक्शन या कंपनीला काम दिलंय, धनेश्वर कन्स्ट्रक्शनला कुठल्याही प्रकारचं अशा स्वरूपाच्या कामाचा अनुभव नसताना आमदारांच्या प्रेशरमध्ये रिंग करून त्यांना काम देण्यात आले, त्या गोष्टीला आमचा तीव्र विरोध आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीची कारवाई झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टीवरती इथून पुढचं जे काही काम होणार आहे ते काम करत असताना एक समिती नेमावी आणि त्या समितीच्या माध्यमातून एक काम हो, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक होऊ नये, अशा प्रकारची आमची मागणी. आणि जर या सगळ्या गोष्टी झाल्या नाहीत तर आम्ही आज खूप छोट्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन केलं.
पिंपरी चिंचवड शहरातली जनता याच्यानंतर रस्त्यावर उतरेल आणि मोठ्या प्रमाणात आयुक्तांचा आणि सत्ताधाऱ्यांचा आम्ही निषेध करू.
सुरुवातीपासून जेव्हा या पुतळ्याचं पुतळ्याच्या कामाचं टेंडर झालं तेव्हा याच्यामध्ये जी रक्कम आणि जी जागा, पहिले तर जागेचा विषय होता, त्या जागेवरती चौथरा उभारण्यात आला, त्यानंतर त्याची जागा बदलण्यात आली आणि पूर्ण एस्टिमेटमध्ये मोठ्या प्रकारचा आर्थिक गैरव्यवहार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर काही जे पार्ट्स बनवलेत त्याला भेगा पडल्या, तो देखील प्रकार या ठिकाणी सर्व शहरवासियांच्या निदर्शनास आलेला आहे. संपूर्ण शहरातील सर्व नागरिक, महाविकास आघाडी व इतर सर्व पक्षातील पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमच्या सर्वांची आग्रही मागणी आहे की संभाजी महाराजांचा विषय हा फक्त त्या पुतळ्यापुरता मर्यादित नसून तो आमच्या सर्वांचा, सर्वांच्या अस्मितेचा, भावनेचा प्रश्न आहे. आमचं दैवत आहे महाराज आहे आणि जर महाराजांचा कामामध्ये जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी होणार असेल तर निश्चितपणे या शहरातली जनता हे कदापि मान्य करणार नाही. आणि जे कुणी या भ्रष्टाचारामध्ये आणि या कामामध्ये टेंडरिंग म्हणा किंवा रिंग म्हणा किंवा अन्य कुठलाही गैरप्रकार करून जो कुणी याच्यामध्ये सहभागी आहे त्याला त्याच्या मनाची थोडी जरी, जनाची नाही तर मनाची जर लाज असेल तर त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि आपल्याला आपण ज्या पद्धतीने कारभार करतोय याची आपले आपण थोडीशी लाज बाळगावी. आणि निश्चितपणे आयुक्तांना देखील आम्ही तीच मागणी केलेली आहे की आपण याच्यामध्ये झालेला जो भ्रष्ट कारभार आहे त्याची आपण चौकशी करा, जे जे अमाऊंट त्याच्यामध्ये आहे त्याची देखील आपण चौकशी करा आणि पुतळा उभा करत असताना त्या प्रत्येक पार्ट हा उत्कृष्ट दर्जेचा आहे का नाही, ज्या टेंडरमध्ये ज्या सर्व गोष्टी सांगितल्या गेल्या त्या पद्धतीने तो बनलाय का नाही, या सगळ्या या सगळ्या गोष्टींची शहानिशा करून त्यानंतरच तुम्ही हा पुतळा उभारावा अशी आमची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
एकंदरीत ताई, आपण जर बघितलं तर मागच्या.
सर्व जे खरे हिंदू आहेत, भाजप जे आहेत ते त्यांचं हिंदुत्व आता कळलं की पुतळ्यामध्ये सुद्धा पैसे खाणारे या ठिकाणचे भाजपचे सगळे पदाधिकारी आहेत. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात मोर्चा निघाला. आता आयुक्तांनी तसं मान्य केलंय की जर पुतळ्याच्या त्या पार्टमध्ये जर त्याचा तो खराब असेल किंवा कमी दर्जाचा असेल तर तो आम्ही रद्द करू, तो पार्ट आम्ही पुन्हा दुसरा मागू असं आयुक्त आम्हाला आता म्हणाले आहेत. परंतु आयुक्तांवरती कोणाचं तरी प्रेशर आहे असं त्यांच्या बोलण्यातनं कळतंय. ज्या ठेकेदाराला, जो धनेश्वर कन्स्ट्रक्शनचा जो ठेकेदार आहे त्याला कुठलाही अनुभव नाही, अनुभव नसताना त्याला एवढ्या मोठ्या पुतळ्याचं काम दिलंय. त्या पुतळ्याची जी बत्तीस कोटी रुपये जी आहे रक्कम, म्हणजे जी एस टी सोडून ती रक्कम सुद्धा दुसऱ्या जे आपण पुतळे बघतो जे केलेले आहेत त्याच्यापेक्षा आठ ते दहा कोटींनी जास्त आहे. म्हणजे पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला आहे तर सिद्ध झालेला आहे. आणि असं असताना आता प्रशासक आहे, आयुक्तांना बोलायला कुणी नाहीये. एकमेव भारतीय जनता पार्टीची लोक येऊनच या ठिकाणी दुकानदारी करतात आणि त्याच्यामध्ये आयुक्त त्यांचं ऐकतात असा आमचा आरोप आहे. आणि आता जो काही पुतळ्याच्या बाबतीत भ्रष्टाचार झालेला आहे तो त्यांनी दुरुस्त करावा, कोटेशन मागवावे, त्या चौथऱ्याची जी आहे अजून एक टेंडर काढले आणि पूर्वीच्या ठिकाणची जागा जी रद्द झालेली आहे त्या त्याला पैसे जे वाया गेले ते पैसे वसूल करावेत अशी आमची मागणी आहे. तर तिथे त्यांनी दुसरा पुतळा बसवण्याचं चालवलेलं आहे. म्हणजे नालीसाठी घोड्या घेण्याचं काम महानगरपालिकेच्या टॅक्स पेयर लोकांच्या पैशातनं ही लोकं करतायत, त्याचा आम्ही जाहीर निषेध.
छत्रपती संभाजी महाराजांचं मोशी येथे होत असलेलं स्मारक आणि ते स्मारक उभा होण्याच्या अगोदर छत्रपती संभाजी महाराजांच्या अं, पायाची मोजडी आहे, त्या मोजडीला तडा गेला.
भाऊ, तिकडे चालू करू, तिकडे द्या बाईट, तिकडे बाईट.
म्हणजे स्मारक उभा करण्याच्या अगोदरच अं, जर स्मारकाला तडा जात असेल म्हणजे हे काम अत्यंत निकृष्ट पद्धतीचं झालेलं हे स्पष्ट झालं. आणि विशेष म्हणजे ह्या कामामध्ये एवढा प्रचंड मोठा भ्रष्टाचार झालाय. आमचं छत्रपती संभाजी महाराज हे आम- आमची अस्मिता आहे. जर आमच्या अस्मितेला अ, जर असा तडा जाणार असेल आणि आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं जर अशा पद्धतीनं स्मारकाचं जर काम अशा एवढ्या निकृष्ट पद्धतीने जर केलं जात असेल तर या पालिकेलाच काय, या प्र- लोकप्रतिनिधीला सुद्धा आम्हाला त्याची जागा दाखवावं लागेल.